नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण चिकन पॉपकॉर्न बनवतोय. तर इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरची चरबी वगैरे काढून स्वच्छ साफ केलं आहे. आता इथे आपल्याला लागणार आहे आलं, लसूण, ओली मिरचीची पेस्ट आणि एक अंडं आपण घेतलं आहे फेटून असं व्यवस्थित. आता आपल्याला लागणार आहे पॉपकॉर्न करण्यासाठी बोनलेस पीस. तर ते आपण व्यवस्थित स्वच्छ साफ करून बोनलेस पीस काढून घेतलेत. त्याच्यात आपण आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली आहे, हळद टाकली, लाल तिखट टाकलं आहे आपण, काळी मिरी पावडर टाकली आहे, रेड चिली सॉस टाकला आहे आपण इथे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि इथे आपण फेटून घेतलेलं असं अंडं टाकलं आहे आणि त्यानंतर आपण थोडंसं लिंबू पिळणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला जो आपण लावला आहे त्याला तो व्यवस्थित मिक्स करायचा असा आणि 15 मिनटं रेस्ट म्हणजेच मॅरिनेट करायला ठेवायचं. असं ठेवून द्या तुम्ही 15 मिनटासाठी. आता आपल्याला ह्याच्या कोटिंगची तयारी करायची आहे. तर पहिलं मी असं व्यवस्थित ढवळून ठेवून दिलं ते मॅरिनेटसाठी. इथे मैदा घेतला, चवीसाठी मीठ घेतलं आहे आणि काळी मिरी पावडर असं मिक्स करून घेतलं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये मी थंडगार फ्रीजचं पाणी घेतलं आहे. तर इथे आपला 15 मिनटं मॅरिनेट झालेलं जे चिकन आहे ते आपण मैद्यामध्ये कोट केलं, त्यानंतर पाण्यामध्ये डीप केलं आणि सेकंड कोट चढवलं आहे इथे आपण त्याच्यावर. आणि इथे तेल आपण गरम करत ठेवलं आहे आणि गॅस आता बारीक केला आहे आपण. तर हे जे आपण कोटिंग केलेलं चिकन पॉपकॉर्न आहे तो त्याच्यात तेलामध्ये टाकला आहे आणि व्यवस्थित मंद आचेवर आत पहिलं शिजवून घेतलं आहे. नाहीतर काय होणार, वरून कुरकुरीत आणि क्रिस्पी होणार आणि आतमध्ये चिकन कच्चं राहणार. त्याच्यामुळे बारीक गॅसवर पहिलं व्यवस्थित असं चिकन शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर मग गॅस थोडा मोठा करून किंवा मीडियम करून त्यांना व्यवस्थित क्रिस्पी बनवायचं. म्हणजे मग मुलं पण आवडीने खातील आपली अशी व्यवस्थित. मुली असू दे, मुलं असू देत, ज्यांना ज्यांना कुरकुरीत चिकन आवडतं तर चिकन पॉपकॉर्न इथे असा जवळजवळ आपला तयार झाला आहे. हा बघा. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जो चिकन पॉपकॉर्न आहे तो तुम्ही शेजवान चटणीबरोबर खा, कारण शेजवान चटणीबरोबर खूपच टेस्टी लागतो. माझ्या घरी मी बनवला आणि मुलांनी माझ्या खूप आवडीने खाल्ला आहे. तर सुट्टीसाठी आता खूप छान आहे बघा. तर इथे असा आपला चिकन पॉपकॉर्न तयार झाला आहे. धन्यवाद.